शेवग्याची भाजी आपण नेहमीच खातो किंवा सहजनची भाजी नेहमीच खातो, पण त्याचे आरोग्यदायी फायदे आपल्याला माहीत आहे का? याचे पाने पौष्टिक आहेत. याला देशात अनेक नावाने संबोधतात. याच्यामध्ये इन्फ्लेमेटरी व अँटीबॅक्टेरियल गुण असतात. याच्यामुळे आपण इन्फेक्शनपासून वाचू शकतो. ज्यांना ब्लड प्रेशर आहे त्यांच्याकरता ही दोन्ही टॉनिक आहे. याच्या पानामध्ये vitamin A, C, E, B6, calcium, iron, potassium आणि मॅग्नेशियम असे महत्त्वपूर्ण पोषक तत्व असतात. याचं नियमित सेवन केलं तर भरपूर फायदे आहेत. याच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट व अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी याचे नियमित सेवन करावे. याचबरोबर शरीराचे संक्रमण दूर होते. याचे पाने शरीरामध्ये ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करण्यासाठी उपयोग होतो. त्याचप्रमाणे ह्याचे पाने पचनक्रिया वाढवते. याच्यामध्ये पाचन एन्झाईम वाढतो, त्यामुळे जेवण लवकर पचते. याच्या नियमित सेवनामुळे कब्ज, अपचन व गॅस यासारखे पचन संस्था संबंधित समस्या दूर होतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. कॅल्शियम यात असल्यामुळे सायटिका, गाठे यात सहजनचा उपयोग फायदेमंद आहे. सुपाच्य असल्यामुळे लिव्हरला स्वस्थ ठेवण्याचे काम करतो. तसेच पोटामध्ये दुखत असले किंवा पोटासंबंधी आजार जसे अपचन, गॅस यामध्ये फुलांचा रस पिले, याची भाजी खावी. सूप प्या. जास्त फायदा पाहिजे असल्यास डाळमध्ये घालून शिजवा. त्याचबरोबर डोळ्याकरता चांगली, ज्यांना डोळ्यांची समस्या आहे त्यांनी शेंगा, फुले व पाने यांचा उपयोग जास्तीत जास्त करावा. ज्याच्या कानामध्ये दुखत असेल त्याने याचे ताजे पाने आणून त्याचा रस काढून कानात टाकला तर आराम मिळतो. त्याचप्रमाणे ज्यांना पथरी म्हणजे स्टोनचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी याचे सूप पिले पाहिजे. ह्यामुळे स्टोन बाहेर निघून जाईल. लहान मुलांना पोटामध्ये किडे झाले तर याचे पाण्याचा रस दिला पाहिजे. दातामध्ये किडे झाले तर याच्या सालीचा काढा दिला पाहिजे. त्याचबरोबर ब्लड प्रेशर सामान्य होतो. हृदयरोगामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करतो. महिलांच्या युरिन समस्यामध्ये यांचा फुलांचा चहा महिलांनी पिला पाहिजे. ज्या महिलांना बाळंतपणामध्ये दूध कमी येत असते त्यांनी याचे बी सुकवून किंवा फुले सुकवून याचा काढा पिला पाहिजे.
व त्यांना दूध वाढ. त्याचबरोबर आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी फुलांचा चहा किंवा भाजी आहारात समावेश करावा, त्यामुळे नुकसान पोहोचणार नाही. अँटीऑक्सिडंट फ्री रेडिकल्सचे प्रभाव रोखण्यासाठी फायदेमंद आहे. तसेच पचन आपले ठीक होत नसेल तर करण्यासाठी फुलांचे सेवन केले पाहिजे. फायबर जास्त असते, पचनतंत्र सुधारते. तर त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी सहजनच्या फुलामध्ये क्लोरोजेनिक ॲसिड नावाचे अँटीऑक्सिडंट असते. त्यातील मौजूद अतिरिक्त वसा कमी करण्यास मदत करतो. यांच्या फुलांचे सेवन केलं तर केस गळणे थांबवतो, केस वाढण्यास मदत होते. केसांचे होते ते मऊ केस मुलायम होण्यास मदत होते. तसेच पुरुषांसाठी शक्ती वाढण्यासाठी फुलांचे सेवन केलं तर यामुळे आपले थकवा किंवा कमजोरी दूर होते, तर तसेच शक्तीचा विकास होतो. त्याचबरोबर आमच्या इकडे शेवगा ह्या नावाने ओळखलं जातं. तुमच्या भागात कोणत्या नावाने ओळखले जातात ते आम्हाला कॉमेंट करून सांगा.